Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीच्या स्विमिंग पुलात बुडून एका 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू. रविवार दिनांक 19 मे रोजी विजय लक्ष्मण भट, वय 19 वर्ष, राहणार पंचशील नगर, नवीन पनवेल येथे राहणारा नेहमीप्रमाणे रविवारचा कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीच्या स्विमिंग पूल पोहण्याच्या सुमारास शेजारी राहणाऱ्या पाच मुलांसोबत गेला होता. काही वेळ पोहोचल्यानंतर तो त्या ठिकाणी बुडाला. तेथे त्याचा जागीच मृत्यू झाला. अशा प्रकारे त्याचे बुडून मृत्यू झाल्याने तेथील व्यवस्थापन, सुरक्षा गार्ड यांच्या कामावर प्रश्न चिन्ह उठून दिसत आहे. कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये पोहण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने भीतीचे वातावरण पसरले असून मयत झालेला मुलगा विजय भट हा अनाथ असून त्याला एक भाऊ आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून चांगले शिक्षण घेतले असून खाजगी ठिकाणी कामही करीत असे. त्याच्या जाण्याने त्याचा एकुलता एक भाऊ अजय लक्ष्मण भट याला मोठा धक्का मानला जातो. विजय यांच्या जाण्याने पनवेल कर्नाळाच्या भरवशावर स्विमिंग पूलमध्ये पोहायला शिकण्यासाठी किंवा पोहण्यासाठी एवढ्या स्वस्त जीव जात असेल तर त्वरित बंद करावा अशी मागणी होत आहे. या प्रकारचा तपास पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.